नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये मित्रांनो जागा निघालेल्या आहेत, सहाशे वीस पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. तर यामध्ये ज्या जागा निघालेल्या आहेत त्या आरोग्य विभागाच्या देखील जागा आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी गट क आणि गट ड संवर्गातली सगळीच पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. जसं की लिपिक आहे, त्याचबरोबर लेखालिपिक, कक्ष सहाय्यक, कक्ष सेवक, कक्ष सेविका, त्याचबरोबर स्टाफ नर्स, आरोग्य सहाय्यक अशा वेगवेगळ्या पदांसाठी भरती प्रक्रिया घेण्यात येणार आहे. सरळ सेवा पद्धतीने भरती प्रक्रिया घेण्यात येणार आहे मित्रांनो, तर अर्ज नक्की करायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी काय सांगणार आहे, तर ज्या काही पोस्ट निघालेल्या आहेत त्याबद्दलचे जे काही क्वालिफिकेशन लागणार आहे ते, त्याचबरोबर वयोमर्यादा किती असणार आहे आणि डॉक्युमेंट्स तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी कोणकोणते आवश्यक असणार आहेत याची डिटेल माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याचबरोबर शैक्षणिक पात्रतेचा जर विचार केला तर प्रत्येक पोस्टनुसार या ठिकाणी शैक्षणिक पात्रता वेगवेगळी असणार आहे. पण या ठिकाणी दहावी तुमचं झालेलं आहे, बारावी झालेलं आहे, ग्रॅज्युएशन झालेलं आहे किंवा डिप्लोमा केलेला आहे, सगळ्यांसाठीच या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. काही पोस्टसाठी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे, काही पोस्टसाठी या ठिकाणी एक्सपिरियन्स सांगितलेला नाहीये. तर त्या कोणकोणत्या पोस्ट आहे याची डिटेल माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दररोज बघता येतील. तर जास्त वेळ न घालवता चला पाहूयात आता स्क्रीनवर.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत जागा निघालेल्या आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क व गट ड मधील विविध संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी प्रस्तुत जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे पदांची शैक्षणिक अर्हता व इतर अटी शर्तींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आलेले आहेत. प्रस्तुत जाहिरातीमधील पदे ही प्रशासकीय, अभियांत्रिकी, तांत्रिक, लेखा व वित्त, उद्यान, सार्वजनिक आरोग्य, निमवैद्यकीय इत्यादी संवर्गातील पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. तर गट क आणि गट ड प्रवर्गातील या ठिकाणी सहाशे वीस पदं मित्रांनो भरली जाणार आहेत. खूप जास्त पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत, तर नक्कीच या ठिकाणी अर्ज करायचा आहे. अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस पासून अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती अकरा पाच दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. ही यांची ऑफिशियल साईट आहे, बघू शकता.
त्यानंतर आता आपण या ठिकाणी बघणार आहोत की सहाशे वीस जी पदं भरली जाणार आहेत ती कोणकोणती पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. जसं की पहिलं पद आहे बायोमेडिकल इंजिनियर, या ठिकाणी एस पंधराचा पे स्केल दिला जातोय, एक्केचाळीस आठशे एक बत्तीस तीनशे या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. एक पद या ठिकाणी रिक्त आहे. कनिष्ठ अभियंता या पदासाठी या ठिकाणी पस्तीस जागा आहेत. कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनिअरिंग सहा जागा आहेत. उद्यान अधीक्षक एक जागा, सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी एक जागा, वैद्यकीय समाजसेवक पंधरा जागा आहेत, डेंटल हायजिनिस्ट तीन जागा, स्टाफ नर्स जर तुमचं जी एन एम झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता एस तेराचा पे स्केल दिला जातोय, पस्तीस चारशे ते एक बारा चारशे या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. सर्वात जास्त जागा या ठिकाणी आहेत, एकशे एकतीस जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत स्टाफ नर्ससाठी. डायलिसिस तंत्रज्ञ यासाठी चार जागा आहेत, सांख्यिकीय सहाय्यक साठी तीन जागा आहेत, ई सी जी तंत्रज्ञ आठ जागा. त्यानंतर बघू शकता सी एस एस डी तंत्रज्ञ यासाठी पाच जागा आहेत, आहार तंत्रज्ञ एक जागा, नेत्र चिकित्सक सहाय्यक एक जागा, औषध निर्माता यासाठी बारा जागा आहेत. त्याचबरोबर आरोग्य सहाय्यक साठी महिलांसाठी बारा जागा आहेत, बायोमेडिकल इंजिनियर सहाय्यक सहा जागा आहेत, पशुधन पर्यवेक्षक दोन जागा आहेत, Auxiliary nurse midwife A N M course झालेला असेल तुमचा तर बघू शकता मित्रांनो अडोतीस जागा आहेत या ठिकाणी, तर नक्कीच अर्ज करायचा आहे. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी एकावन्न जागा आहे, शस्त्रक्रियागृह सहाय्यक पंधरा जागा आहे, सहाय्यक ग्रंथपाल आठ जागा, वायरमॅनसाठी दोन जागा आहे, ध्वनिचालक यासाठी एक, उद्यान सहाय्यक चार, लिपिक टंकलेखक यासाठी बघू शकता एस सहाचा पे स्केल दिला जातोय, एकोणीस नऊशे ते त्रेसष्ट दोनशे या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. एकशे पस्तीस जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे, सर्वात जास्त जागा या, या पदासाठी भरल्या जाणार आहेत. लिपिक टंकलेखक ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, प्लेन ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांनी या ठिकाणी अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर जे दुसरं पद आहे ले-, लेखा लिपिक यासाठी एस सहाचा पे स्केल दिला जातोय, एकोणीस नऊशे ते त्रेसष्ट दोनशे या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. यासाठी सुद्धा चांगली पदं भरली जातात, अठ्ठावन्न जागा आहेत मित्रांनो बघू शकता. तर या दोन्ही पोस्टसाठी तुमचं ग्रॅज्युएशन फक्त कंप्लीट झालेलं असेल, मराठी इंग्रजी टायपिंग तुमचं झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. शवविच्छेदन मदतनीस यासाठी चार जागा आहेत. त्याचबरोबर कक्ष सेविका अठ्ठावीस जागा, कक्ष सेवक एकोणतीस जागा या ठिकाणी बघू शकता. अशी सहाशे वीस पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. तर खरंच खूप चांगली संधी आहे, ज्यांचं दहावी झालेलं आहे, ग्रॅज्युएशन झालेलं आहे, त्याचबरोबर तुम्ही मेडिकल डिपार्टमेंटमध्ये आहात तर सगळ्यांसाठीच या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. आता आपण या ठिकाणी बघणार आहोत यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, वयाची मर्यादा काय असणार आहे.
त्यापूर्वी आपण या ठिकाणी जाणून घेऊया, हे ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुम्हाला या ठिकाणी करायचा आहे. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे ती अकरा पाच दोन हजार पंचवीस आहे. मित्रांनो, बराच अवधी आहे तुमच्याकडे फॉर्म भरण्यासाठी, तर या ठिकाणी अर्ज हा नक्की करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता परीक्षा शुल्क किती आकारलेला आहे. खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये शुल्क असणार आहे. त्याचबरोबर मागास प्रवर्गांसाठी व अनाथ प्रवर्गांसाठी नऊशे रुपये या ठिकाणी फीस आकारलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पदसंख्या दिलेली आहे, पदाचे नाव दिलेले आहे, त्याचबरोबर या ठिकाणी रिक्त जागा किती आहेत कॅटेगरी वाईज या या ठिकाणी दिलेले आहेत. तर आता सगळ्याच पोस्टचे जे क्वालिफिकेशन आहे ते सांगणं या ठिकाणी शक्य नाही आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो. मी थोडक्यात तुम्हाला या ठिकाणी दाखवते. बायोमेडिकल इंजिनियरसाठी बघू शकता तुम्ही, मान्यता मान्यताप्राप्त विद्यापीठाची बायोमेडिकल इंजिनिअरिंग पदवी तुमची उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर दोन वर्षाचा अनुभव त्यांनी सांगितलेला आहे. त्यानंतर आहे कनिष्ठ अभियंता, जागा बघू शकता तुम्ही कॅटेगरी वाईज. याची पीडीएफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच, त्या ठिकाणून जाऊन सुद्धा तुम्ही बघू शकता. सहाय्यक माहिती तंत्रज्ञ, वैद्यकीय समाजसेवक, त्याचबरोबर डेंटल हायजिनिस्ट, मेडिकल इंजिनियर सहाय्यक, पशुधन पर्यवेक्षक, एच एस सी आवश्यक असणार आहे. Auxiliary nurse midwife, A N M course असणे आवश्यक आहे. बऱ्याच पोस्ट आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता. ग्रंथपाल पद पदासाठी सुद्धा जागा आहेत, वायरमॅनसाठी सुद्धा आहेत. त्यानंतर आता आपण या ठिकाणी बघणार आहोत सर्वात महत्त्वाचं जे पद आहे लिपिक टंकलेखक गट क चं या ठिकाणी पद भरलं जाणार आहे. एकशे पस्तीस जागा, सर्वात जास्त जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. कास्ट वाईज या ठिकाणी विश्लेषण बघू शकता तुम्ही, सगळ्यांसाठीच या ठिकाणी जागा आहेत. तर यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मराठी टंकलेखनाचे किमान तीस शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टंकलेखनाचे किमान चाळीस शब्द प्रति मिनिट तुमच्याकडे संगणक प्रमाणपत्र उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर जे दुसरं पद आहे लेखा लिपिक, यासाठी अठ्ठावन्न जागा आहेत मित्रांनो. यासाठी क्वालिफिकेशन बघू शकता तुम्ही. मान्यता मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. तर ह्या पदासाठी फक्त वाणिज्य शाखेची पदवीच उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर मराठी टंकलेखनाचा तीसचा आणि इंग्रजी टंकलेखनाचा चाळीसचा तुम्हाला या ठिकाणी सर्टिफिकेट लागणार आहे.
त्यानंतर आहे शवविच्छेदन मदतनीस, गट ड चं पद आहे हे. या ठिकाणी बघू शकता एस एस सी उत्तीर्ण आवश्यक आहे. त्याचबरोबर शासकीय, स्थानिक, खाजगी रुग्णालयातील संबंधित कामाचा तुमच्याकडे दोन वर्षाचा अनुभव असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर आहे कक्ष सेविका, यासाठी एस एस सी उत्तीर्ण आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर शासकीय, निमशासकीय, त्याचबरोबर ट्रस्ट रुग्णालय असतात त्यामध्ये जर तुमचा दोन वर्षाचा अनुभव असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. महिला आणि पुरुष दोघांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. कक्ष सेवक आणि सेविका एकोणतीस पद आहेत. कक्ष सेवकसाठी एस एस सी उत्तीर्ण आवश्यक असणार आहे. अनुभव सांगितलेला आहे त्यांनी दोन वर्षाचा. तर मित्रांनो बऱ्याच पदांसाठी त्यांनी अनुभव सांगितलेला आहे, पण जे मुख्य जे पद आहेत मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे लिपिक आणि लिपिक आणि लेखालिपिक यासाठी कोणत्याही प्रकारचा अनुभव सांगितलेला नाहीये. तर ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे त्यांनी नक्कीच या दोन पदांसाठी अर्ज करायचा आहे. या ठिकाणी आता आपण बघणार आहोत की वयोमर्यादा किती असणे आवश्यक आहे. खुल्या प्रवर्गासाठी अडोतीस वर्ष वयाची मर्यादा आहे, अठरा ते अडोतीस वर्ष. मागास प्रवर्गासाठी अठरा वर्ष ते त्रेचाळीस वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. या ठिकाणी तर यासाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयं घोषणा पत्र तुम्हाला या ठिकाणी सादर करायचे आहे. शैक्षणिक अर्हतेबाबतची कागदपत्रे लागणार आहेत, वयाचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याचा पुरावा, राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र, वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा, माजी सैनिक असल्याचा पुरावा, खेळाडूंसाठीचे आरक्षणाचा पुरावा, अनाथ आरक्षणाचा पुरावा, अराखीव महिला खेळाडू, दिव्यांग माजी सैनिक अनाथ असल्याचा पुरावा, विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाल्याचा पुरावा, मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, महाराष्ट्र राज्याचा आदिवासी असल्याबाबतचे प्रमाण प्रमाणपत्र म्हणजेच डोमेसाईल सर्टिफिकेट लागणार आहे तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी. त्याचबरोबर M S C I T अथवा समकक्ष प्रमाणपत्र लागणारे, प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र आणि भूकंपग्रस्त प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आता आपण बघणार आहोत की परीक्षेचं स्वरूप कशा प्रकारे असणार आहे. तर लिपिक टंकलेखक या पदासाठी मराठी विषयावरती पंधरा प्रश्न विचारले जाणार आहेत, इंग्रजी विषयावरती पंधरा प्रश्न विचारले जाणार आहेत. त्याचबरोबर सामान्य ज्ञान पंधरा प्रश्न, बौद्धिक चाचणी पंधरा, संबंधित विषय चाळीस प्रश्न विचारले जाणार आहेत. दर्जा पदवीचा असणार आहे, माध्यम परीक्षेचं मराठी असणार आहे, प्रश्न संख्या शंभर असणार आहे, गुण या ठिकाणी दोनशे दिले जाणार आहे, कालावधी दोन तासाचा असणार आहे, बहुपर्यायी प्रश्न विचारले जाणार आहेत. तर या ठिकाणी मित्रांनो बघू शकता शंभर प्रश्न विचारले जाणार आहे. एक प्रश्न तुम्हाला या ठिकाणी दोन मार्काला विचारला जाणार आहे. शक्यतो टी सी एस पॅटर्ननीच हा पेपर घेतला जाणार आहे.
ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जी परीक्षा घेतली जाणार आहे साधारण जून किंवा जुलैमध्ये घेऊ घेतली जाऊ शकते, हा एक मी अंदाज तुम्हाला या ठिकाणी सांगते. तर मित्रांनो, तुमच्या हातात तीन ते चार महिने राहिलेले आहेत, तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे आणि अभ्यासाला सुरुवात करायची आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती दिलेली आहे. याची जी पीडीएफ फाईल आहे ती सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आधी डिटेल माहिती वाचून घ्या. तुमच्या कास्ट वाईज त्या ठिकाणी जागा किती निघालेल्या आहेत ते बघून घ्या. क्वालिफिकेशन मध्ये जर बसत असाल तर नक्कीच त्या ठिकाणी अर्ज करा. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.